तर मग
घ्या. काय केलं?
एका सेकंदातच नथ काढून ती मोकळीच झाली. पण आता काय करणार, लहान बाळ आहे ते माझं.
आराध्या, तू काय खाती बेटा? वर बघ इकडं बेटा, इकडं बघ आराध्या. अरे काडी खाती तू तर. हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय कर, हाय. वाव, छान आहे तू दिसायला, किती स्मार्ट दिसती माझं बेटा. अरू किती छान दिसती आराध्या तू. इकडं बघ आरू, आज तू रकुमाई झाली बेटा. बघू इकडं, बघू इकडं आराध्या, रकुमाई झाली तू. वा, दे इकडं मला. वा, बघू इकडं आराध्या, दे इकडं मला तुझं चॉकलेट. अगं दे ना मला चॉकलेट. अगं बया, नाही देत तू मला चॉकलेट, दे की.